नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत अंडा मसाला. अंड चवीला खूप छान लागतं, शिवाय तर पौष्टिकही आहे. त्यामुळे अंड्याचं ऑमलेट, अंड्याचं कालवण, उकडलेलं अंड, अंड्याचं सँडविच असे अं अंड्याचे अनेक प्रकार आपल्या सगळ्यांना खूप आवडतात. बऱ्याच घरामध्ये ऑमलेट पाव हाच सकाळचा नाश्ता असतो. आज आपण अंड्याची अशीच एक टेस्टी डिश करणार आहोत, ती म्हणजे अंडा मसाला. सुरुवात करूया. अंडा मसाला करण्यासाठी मी ही पाच अंडी घेतलेली आहेत, ही मी उकडून घेतलेली आहेत. ही दोन टोमॅटो आहेत, त्याची मी प्युरी करून घेणार आहे. धणा पावडर, हळद, गरम मसाला वापरणार आहे. हा अर्धा चमचा गरम मसाला आहे. तीन चमचे मी तेल वापरणार आहे. खडा मसाला घेतलेला आहे, तो पण वापरणार आहे मी. एक तमालपत्र घेतले, दोन लवंगा, दोन वेलच्या, एक दालचिनीचा तुकडा, दोन तीन मिरी घेतलेली आहेत. काश्मीरी चिली पावडर वापरणार आहे मी एक चमचा. मीठ लागेल तसं वापरणार आहे. एक चमचा मी आलं लसूणची पेस्ट वापरणार आहे, हिंग वापरणार आहे आणि अर्धा पाऊण चमचा मी लाल तिखट आहे हे वापरणार आहे. कसुरी मेथी वापरणार आहे. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर वापरायची, नाही वापरली तरी हरकत नाही. मी अर्धा चमचा वापरणार आहे, त्याची टेस्ट चांगली येते. आणि हे दोन मध्यम आकाराचे मी कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. सुरुवात करूया अंडा मसाला. अंडी जी आपण उकडून घेतलेली आहेत ती आपण काटा चमच्याने त्याला अशी प्रिक करून अशी छोटी छोटी भोकं पाडून घेऊया. म्हणजे काय होईल, ग्रेव्ही, मीठ, मसाला सगळं ह्या अंड्यात जाऊन अंडी आणखीन चविष्ट होतील आपली. अंडा मसाला सुरुवात करण्यासाठी मी कढईखाली गॅस लावते. तीन चमचे मी तेल टाकते आहे. तेल तापलं की मग आपण त्याच्यामध्ये अंडी सोडणार आहोत. आपण अंडी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अशी शॅलो फ्राय करून घेतली आणि मग ग्रेव्हीमध्ये टाकली की अंडी आणखीन खमंग लागतात. अंड्यावरती आता आपण थोडीशी हळद घालूया, थोडासा लाल मसाला, लाल तिखट ते घालूया. आपण अंड्याला टोचे मारलेले आहे, त्याच्यामुळे मीठ, मसाला, हळद हे सगळं त्या भोकातून आतमध्ये जातं आणि अंडी चविष्ट होतात.
अंडी काढून घेऊया आता. याच तेलात आधी थोडंसं पाव चमचा मी हिंग टाकते. आलं लसूण पेस्ट एक चमचा घेतलेली, एक चमचा आहे ती पूर्ण टाकते. आणि आपण जो खडा मसाला घेतलेला आहे तो पूर्ण टाकूया आपण. कांदा पूर्ण टाकते आहे. कांदा छान मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. आणि हा कांदा मऊ होईपर्यंत आपण जे टोमॅटो घेतले त्याची प्युरी करून घेऊया. मंद गॅसवरती मी झाकून ठेवते. कांदा शिजेपर्यंत मी टोमॅटोची प्युरी करते. तीन चार मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून पाहूया. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. हळद टाकला अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट टाकते मी. काश्मीरी चिली पावडर आहे ती एक चमचा घेतली आहे ती टाकते. अर्धा चमचा धणा पावडर टाकते आणि मीठ अर्धा चमचा टाकते. आता त्याच्यामध्ये आपण जे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली ती टाकते मी. परत आता तीन चार मिनटं आपण झाकून ठेवूया. मसाले, टोमॅटो, कांदा छानपैकी एकजीव झाला पाहिजे. झाकण देऊन मी झाकून ठेवते एक तीन चार मिनटं. झाकण काढून बघूया, तीन चार मिनटं झालेली आहेत. मसाला तर आपला छान शिजलेला आहे, रंग पण त्याचा बदललेला आहे. तर राहिलेलं जे मी मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. आता आपण अर्धा चमचा जो गरम मसाला घेतला आहे तो पण टाकते. मसाला परत एक दोन तीन मिनटं आपण शिजवत ठेवूया आणि मग त्याच्यामध्ये अंडी घालायची आहेत आपल्याला. एक तीन चार मिनटं झाले आहेत, झाकण काढून पाहूया आपण. छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला आपल्या. मी तीन चार तीन चार मिनटं करत टोटल मी दहा मिनटं हा मसाला शिजवून घेतलेला आहे. आपला हा मसाला जेवढा चांगला शिजेल तेवढं आपली अंडा मसालाची रेसिपी एकदम छान होईल. एकदम मसाले, कांदा, टोमॅटो छान शिजून एकजीव झालं पाहिजे.
एक मी बेडगी मिरची घेतली आहे लाल, ती मी टाकते सजावटीसाठी. आणि ही कसुरी मेथी घेतली आहे मी अर्धा चमचा, ती मी चोळून चोळून आता घालते त्याच्यामध्ये. कसुरी मेथी तुम्हाला आवडत नसेल अंडा मसाल्यामध्ये तर नाही घातलं तरी चालेल, पण कसुरी मेथीची आपल्या अंडा मसाल्याच्या ग्रेव्हीला एकदम छान टेस्ट येते म्हणून मी घातलेली आहे. आणि आता आपण जी अंडी फ्राय करून घेतलेली होती ती आता या ग्रेव्हीमध्ये टाकायची आहेत. आपण अंड्याला छान टोचे पाडून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपली ग्रेव्ही अंड्यामध्ये जाऊन अंडी एकदम टेस्टी होतात. एक दोन तीन मिनटं आपण ही अंडी मसाल्यामध्ये ठेवूया आणि मग सर्व करूया. आपल्या अंडा मसाल्याची ही रेसिपी रेडी आहे. दोन मिनटे झालेली आहेत, झाकण काढूया. अंडा मसाला रेडी झालेला आहे आपला. गॅस घालवते आता मी. दोन मिनटं जरा सिमर करून मी सर्व करेन. अंडा मसाला आपला छान झालेला आहे. आपला ऑल टाईम फेवरेट अंडा मसाला तयार आहे. डिश एकदम छान दिसते. जर तुम्हाला अंडा मसाल्याची माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मा मी जे नवीन नवीन व्हिडिओज टाकते ते तुमच्यापुढे सहज येतील. आणि चॅनलच्या सबस्क्राईबच्या बा बटनाच्या बा बाजूला जी बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉन पण प्रेस करा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया, त्यावेळेला आपण पावसाळ्यासाठी खास सुक्या मासळीची रेसिपी करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.